मोठ्या जमिनीतील तुकड्याची खरेदी केल्यानंतर त्याची कायदेशीर नोंद होत नसल्यामुळं अशा खरेदीदारांसमोर अनेक वर्षांपासून पेच निर्माण झाला होता. जमिनीचे तुकडे पाडून विक्री करणाऱ्या व्यावसायिकांनाही तुकडेबंदी कायद्यामुळं अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. त्यामुळं तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करावी अशी मागणी वारंवार होत होती. त्याची दखल घेऊन मंत्रिमंडळानं पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कायद्यातील सुधारणेबाबत अध्यादेश काढला होता. याबाबतच्या विधेयकाला दोन्ही सभागृहांनी एकमतानं मंजुरी दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी खरेदी केलेल्या एक गुंठ्यापासूनच्या जमिनीचा व्यवहार आता कायदेशीर होणार आहे.
नागपूरमध्ये सुरू असलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेचा समावेश असलेलं विधेयक विधानसभा आणि विधानपरिषदेत मांडलं. दोन्ही सभागृहात या विधेयकाला एकमतानं मंजुरी मिळाली. या निर्णयामुळे नागरिकांनी खरेदी केलेल्या एक गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे अशा क्षेत्रांचे तुकडे कायदेशीर नोंद होण्यासाठी मोठी मदत होईल असा विश्वास नामदार विखे पाटील यांनी व्यक्त केला. तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेला दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता घेऊन त्याचा अध्यादेश प्रसिद्ध करण्यात आला होता. या अध्यादेशाचं आज विधिमंडळाच्या मान्यतेनं अधिनियमात रूपांतर झालं. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली अंमलात आलेल्या तुकडेबंदी कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रमाणभूत क्षेत्र ठरवण्यात आलं होतं. या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचं हस्तांतरण करण्यास कायद्यानं बंदी घातली होती. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. या कायद्यामुळं नागरिकांचे आर्थिक व्यवहारही थांबले होते. मात्र आता तुकडाबंदी कायद्यातील सुधारणेचा मार्ग मोकळा झालाय. या निर्णयाचा मोठा दिलासा राज्यातील नागरिकांना मिळणार असून याबाबत महसूल विभागानं नेमलेल्या माजी सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या समितीच्या शिफारशीही विचारात घेण्यात आल्या आहेत.